विशालदादा पाटील यांचा येळावी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी अर्ज दाखल. महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेस पक्षातून उमेदवारी, भव्य शक्ती प्रदर्शन. तासगाव तालुक्यातील येळावी जिल्हा परिषद गटातून वसंतदादा शेतकरी साखर कारखान्याचे संचालक अमित उर्फ विशालदादा विजय अण्णा पाटील यांनी महाविकास आघाडी अंतर्गत काँग्रेस पक्षातून भव्य शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. येळावीचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात कार्यकर्त्यांची बैठक झाली. येळावी गावातील मुख्य चौकातून हलगीच्या निनादात रॅली काढण्यात आली. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत येळावी, नागाव, निमणी गावातून रॅली काढण्यात आली. मतदारसंघातील गावातील ज्येष्ठ व्यक्तींचे दर्शन आशीर्वाद घेतले. तासगावातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वर्गीय आर आर आबांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन तासगाव तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी सविता लष्करे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार गट, महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळाली आहे. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ पातळीवर झालेल्या बैठकीत येळावी जिल्हा परिषद गटाची जागा काँग्रेस पक्षाला सोडण्याचा निर्णय झाला आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट अशा महाविकास आघाडीमधून काँग्रेस पक्षाचा फॉर्म घेऊन मी जिल्हा परिषद निवडणूक येळावी गटातून, येळावी तालुका जिल्हा गट पंचवीस नंबर या गटातून अर्ज भरलेला आहे आणि ही निवडणूक अत्यंत ताकदीनं जिंकण्यासाठी ही निवडणूक आम्ही लढतोय. आणि आज या अर्ज भरल्यानंतर उद्यापासून आम्ही अत्यंत ताकदीनं प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचून ही निवडणूक आम्ही काँग्रेस पक्षाला जिंकून देणार आहोत. धन्यवाद.
Prashant Sawant, S B N Marathi, Yelavi, Tasgaon.